गोष्टीचे नाव आहे अनुभवाने शहाणा. एक सिंह, एक गाढव आणि एक कोल्हा या तिघांनी एकत्र शिकार करायचं ठरवलं. पुरेशी शिकार मिळाल्यावर सिंहाने गाढवाला त्याची वाटणी करायला सांगितली. गाढवाने त्याचे तीन सारखे भाग केले आणि त्यातला एक सिंहाला घ्यायला सांगितला. त्याबरोबर संतापाने लाल होऊन सिंहाने त्याच्यावर झडप घालून त्याला ठार मारून टाकले. मग त्याने कोल्ह्याला त्या शिकारीची वाटणी करायला सांगितली. कोल्ह्याने जवळजवळ सर्व शिकारीचा मोठा ढीग केला आणि थोडासा क्षुल्लक भाग आपल्याकरिता ठेवून तो सिंहाला म्हणाला, आपल्याला हवा तो वाटा घ्या. ते पाहून सिंह म्हणाला, काय रे, तुला अशा वा वाटण्या करायला कुणी शिकवलं? त्या मेलेल्या गाढवाने, कोल्ह्याने उत्तर दिले. तात्पर्य, दुसऱ्याच्या अपयशामधूनच आपण शहाणपणा शिकत असतो.